फळा फुलांचा मळा पाहिजे आनंद.
हां, बरोबर.
फळा फुलांचा मळा पाहिजे, फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात एक वेळेस दे गावात एक वेळेस देऊळ नसले तरी चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे, पण एक आदर्श शाळा पाहिजे. नमस नमस्कार, माझे नाव अभय अजय लोंढे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण क्रमांक एक असे आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे मज आवडते मनापासून शाळा. प्रिय अशी ही माझी शाळा, तिच्यावर मी काय बोलावे, महती तिची गाता गाता शब्दांनाही कमी पडावे, शब्दांनाही कमी पडावे. इथेच शिकलो, इथेच वाढलो, इथेच खेळलो आणि इथेच बागडलो, इथेच हरुणी पुन्हा जिंकलो, सर्वार्थाने इथेच घडलो. आपल्या घरानंतर आपली सर्वात आवडीची जागा असते ती म्हणजे आपली शाळा. माझी शाळा माझ्या आयुष्यातील सर्वात सगळ्यात आवडती जागा आहे. इथे मी रोज काहीतरी नवीन शिकतो, मित्रांशी खेळतो आणि मस्त गप्पा मारतो. शाळा म्हणजे फक्त अभ्यास करणारी जागा नाही, तर ती माझ्या दुसऱ्या घरासारखीच वाटते. प्रत्येक दिवशी मी इथे आनंदाने जातो आणि नवीन काहीतरी शिकून परत येतो. माझ्या शाळेच्या आठवणी आठवणी मला आयुष्यभर आनंद देतील. माझी शाळा खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. ही आवडते मज मनापासून शाळा, लावते लळा जशी माऊली बाळा. शाळा हे एक संस्काराचे केंद्र आहे. शाळा म्हणजे आनंदाची खाण आहे. शाळा म्हणजे ज्ञानाची शिदोरी आहे. तसेच शाळा म्हणजे अनुभवांचा खजिना आहे. आमच्या शाळेच्या इमारतीला पांढऱ्या आणि निळ्या रंगाचे छान रंगकाम केले आहे. आमच्या वर्गांच्या भिंतींवर विविध चार्ट आणि चित्रे लावलेली आहेत. शिक्षकांनी तयार केलेल्या चार्टमुळे अभ्यास करणे सोपे वाटते. दररोज सकाळी शाळेची सुरुवात प्रार्थना सभेने म्हणजेच परिपाठाने होते. आम्ही सर्वजण एकत्र रांगेत उभे राहून प्रार्थना करतो. प्रार्थना झाल्यावर मुख्याध्यापक सर काही चांगले विचार सांगतात, जे आम्हाला खूप प्रेरणा देतात. शाळेच्या सभागृहात कधी कधी शिक्षक विविध कथा सांगतात. या कथा ऐकून आम्हाला आनंद होतो आणि बोधही मिळतो. आमच्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, जसे की स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, वार्षिक स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनात आम्ही नृत्य, नाटके आणि गाणी सादर करतो. मागच्या वर्षी मी एका शाळेच्या नाटकात एका सशाची भूमिका केली होती आणि सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाटच केला होता. मला तो क्षण आजही आठवतो आठवतो. मला माझे शिक्षक खूप आवडतात, कारण की ते आम्हाला खेळाच्या माध्यमातून शिकवतात. ते.
त्यामुळे शिकवलेले पटकन लक्षात राहते. अशी ही माझी सर्वगुण संपन्न माझी शाळा माझ्यासाठी खूप खास आहे. शेवटी जाता जाता दोन कवितेच्या ओळी ऐकवितो. नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, नावने पहिली तेरी दया सागरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. एवढे बोलून मी माझे छोटे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.